म्हणजे असे बिनधास्त मतं करू द्यावेत.
काल पालकमंत्री सुद्धा एक पत्र मागणी करण्यात आली होती, आम्हाला सुरक्षा द्या उमेदवारांना.
उमेदवारांना सुरक्षा द्या, मग त्यासाठी सुरक्षा. आता आता धर्मापूर्व धक्काबुक्की झालीच ना मला. धर्मापूर्व तुम्ही आता व्हिडिओ बघितला, आईमाईवर शिव्या, तिथं मध्ये पार बूथमध्ये पिन काढून टाकले सगळ्या CCTVचे. पुन्हाच मतं करू. तिथं मागासवर्गीय लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, बारके बारके साळी माळी कुळी बारके बारका OBC समाज, ह्याला कुणालाच मताचा जीव देणार ना. आता या जलालपूरला हे महिला तुम्ही ऐकलं, ह्यांचे बटणं 30 दाबायलेत. ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय? फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का? याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे. जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब. नंबर फक्त रानातला गडी असल्याने काम करते साहेब. बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल, ह्याचा उपयोग काय साहेब या विषयाचा? ह्याचा काय अर्थ ह्या ह्या निवडणुकीला? फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग?
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का आणि त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं?
जिल्हाधिकाऱ्याला फोन केला, मी पाहतो दादा, मी पाहतो दादा, पाहतो दादा. काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे साहेब. एक त्याला सांगितलं CRFचे जवान असले तर मतदान होणार नाही. सगळ्या गावाला आता मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे, जलालपूरला महिलाचे मतदान.
आम्हाला पण तसंच केलं.